या कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित भारतीय जनता पार्टी भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आशुभाऊ गुंडाने, उपस्थित माजी खासदार सन्माननीय मधुभाऊ कुकडे, आपल्या दोन्ही जिल्ह्याचे संघटन मंत्री माननीय बाळाभाऊ अंजनकर, भंडारा बँकेचे संचालक तसे आपल्या भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रदीपभाऊ पडोले, जिल्हा परिषद सदस्य व आपले भाजपचे नेते अविनाशजी ब्राह्मणकर, भंडारा बँकेचे दुसरे संचालक धर्मराजजी बलावी, आपले कृषी उत्पन्न बाजार समिती भंडाराचे सभापती नकाते साहेब, कल्याणीताई भुरे, सचिनजी कुंभलकर, संदीपजी मेश्राम, विजयजी लिचडे, तिलकजी वैद्य, विनोदभाऊ बांते, शिवशंकरजी मुंगटे, चैतूभाऊ उमडकर, चंद्रप्रकाशजी दुरुपकर, हेमंतजी राजपुते आणि इथे उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता, बंधू भगिनी, मित्रांनो, खरं म्हटलं तर आता खूप काही भाषणं देण्याची तर गर्दी जास्त झाली आहे, गरमी खूप होत आहे आणि एक आपला भंडारा शहरामध्ये किंवा भंडारा जिल्हा ठिकाणी एक कार्यालय असलं पाहिजे ही सगळ्यांची इच्छा होती. एक आपण कार्यालयासाठी जागासुद्धा घेतली होती माननीय विनोद भाऊ बांतेंच्या मार्गदर्शनाखाली, पण तिथे ते बांधकाम होऊ शकलं नाही आणि काही मला वाटतं आता सुरू व्हायचं आहे, तर तेही मला वाटते पुढच्या 2-3 वर्षात तिथे एक आपलं कार्यालय, एक 3 मजली कार्यालय जसं गोंदियामध्ये झालं तसं एक चांगलं कार्यालय तिथेही होणार. पण तोपर्यंत एक तात्पुरती व्यवस्था म्हणून आपण इथे कार्यालय आपलं सुरू केलेलं आहे. तर आशुभाऊ कारण भंडारा शहराचे असल्यामुळे आणि आता आपले ते जिल्हाध्यक्ष झाल्यामुळे त्यांनी म्हटलं की त्यांना एक बसा उठायला एक जागा पाहिजे, म्हणून एक आपण तात्पुरता स्वरूपाची इथे एक कार्यालयाची व्यवस्था केली. आणि माझाही आशुभाऊंचं नेहमी म्हणणं होतं की तुमचा जनता दरबार लाखनीला होतो, जिल्हा ठिकाणी होत नाही, आणि म्हणून आपण इथे हे कार्यालय केलं. आता मी महिन्यातनं 2 दिवस इथे जनता दरबार घेणार आणि 3 दिवस नाही 4 दिवस इथे येणार. आता भंडाराला आलो तर इथे मी 100% एक भेट देणार, अर्धा तास 1 तास इथे बसणार, सगळ्यांसोबत चर्चा करणार, पण 2 दिवस पक्क जनता दरबार आपण इथेच घेऊ. आणि यावेळेस आता कारण आता ITचं युग आहे, आपण AIचं युग आहे, आणि म्हणून मी आता अत्यावश्यक एक आपली सगळी सिस्टीम तयार केलेली आहे. अनेक लोक, हजारो लोक आपल्याकडे येतात, काम करून घेतात, म्हणजे कामं होऊन जातात त्यांचे, पण आपल्याला माहीत नसतं. अनेक लोकांचे पत्र दिले असतात, त्याचं ट्रॅकिंग होत नाही, आणि मग म्हणून कुठेतरी ही सिस्टीम आणखीन चांगली झाली पाहिजे.
म्हणून आता आपण ह्या एक QR code तयार केलेला आहे आणि त्या QR कोडच्या माध्यमातून तुम्ही थेट माझ्यासोबत, माझ्या कार्यालयासोबत जुडता येणार. आणि तुमचे जे आता याच्यानंतर जे पत्र दिले त्या पत्राचा कुठे कुठे ते पत्र, समजा तुम्ही एखादं पत्र दिलं ग्रामविकास विभागात, तर त्या ग्रामविकास विभागात कक्षाधिकाऱ्याकडे, डेप्युटी सेक्रेटरीकडे, सेक्रेटरीकडे ते तुम्हाला मेसेजच्या माध्यमातून कळत राहणार. त्यानंतर आपल्याकडे जे येणारे लोक आहेत, कारण भारतीय जनता पार्टीचे येणारे लोक आणि समजा 10% लोक भारतीय जनता पार्टीचे असतात तर 90% लोक बाहेरचे असतात. तर एक मोठा डाटाही या माध्यमातून तयार होणार. जे जे लोक आपल्याकडनं कामं करून जातात किंवा ज्या ज्या लोकांचं समाधान आपल्या माध्यमातून होतात ते सगळे लोक पक्षासोबत जुळले पाहिजे, कुठेतरी पक्षाच्या कामात ते आले पाहिजे. आणि म्हणून ही सिस्टीम आपण तयार करतो. दर महिन्याची यादी आशुभवनच्या माध्यमाच्या संघटनेला ती जाणार आणि संघटना ती त्या त्या तालुक्यांमध्ये, त्या त्या सर्कलमध्ये, त्या त्या गावांमध्ये ती यादी पाठवून त्या लोकांना आपल्या पक्षासोबत सदस्य म्हणून, कार्यकर्ता म्हणून किंवा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्या सगळ्या लोकांना पक्षासोबत जोडण्याचं काम आता याच्या पुढे आपण करणार आहे. आणि
लाभार्थी संपर्क.
हा लाभार्थी तर एक सरकारचे लाभार्थी आहे, पण एक आपलेही लाभार्थी पक्षासोबत जोडले पाहिजे, पक्षाला त्याचा फायदा झाला पाहिजे. अनेक लोक म्हणजे अनेक आपल्या कार्यकर्त्यांची तक्रार असते की तुम्ही थेट लोकांचे कामं करता आणि मग आम्हाला ते नंतर ते काही भाजपच्या कामात येत नाही. आणि म्हणून ही सिस्टीम आपण तयार केलेली आहे. तुमच्या अनेक तक्रारी नंतर मी माझ्यामध्ये थोडा सुधारणा केलेली आहे. सेतुभाऊंच्या आणि बाकी सगळ्यांच्या अनेक तक्रारी होते की तुम्ही थेट लोकांच्या कामं करतात. आजकाल मी थोडंसं तालुका अध्यक्ष, मंडल अध्यक्षांना विचारतो की अमका आलेला आहे किंवा पत्र आलं तर पाठवतो, प्रदीप भाऊकडे जा, अविनाश भाऊकडे जा किंवा विनोद भाऊकडे जा, यांच्या मार्फत आलं तर आपण ते आता कामं त्या प्रकारचं थोडंसं सुधारणा केली आहे. पण आता हे खूप काही सुधारणा होणे माझ्यात आणि माझ्या कार्यालयामध्ये खूप सुधारणा होणे बाकी आहे. पण आता इथे आपलं कार्यालय, भले इथे कार्यालय मी आठवड्यातनं 4 दिवस येणार किंवा जनता दरबार 2 दिवस घेणार आहे, पण इथे एक पूर्ण वेळ माझा एक PA पूर्ण वेळ बसणार. दिवाकर आता याच्यानंतर आधी सर्किट हाऊसमध्ये चालू, म्हणजे सर्किट हाऊसमधनं सगळं आमचं कार्यालय चालत होतं. आता हे कार्यालय दिवाकर इथेच बसणार आहे आणि दिवाकर आता इथं आपल्याला सगळं कार्यालय चालवायचं आहे. आणि दिवाकरच्या हाताखाली आणखीन एक पोरगा आपण इथे एक ठेवू. आणि आशुभाऊंचं मला वाटतं 3-3 कॉम्प्युटर पाहिल्यावर मी म्हटलं आशुभाऊचं काम एकदम परफेक्ट आहे, सेटअप एकदम चांगला आहे, लोकांना 365 दिवस आपली सेवा उपलब्ध राहणार, 365 दिवस पत्र असणार किंवा आणखीनही काही कामं असणार, ते सगळे होत राहणार. पण इथे आता आशुभाऊ हे कार्यालय सुरू झालं तर पहिले तर आपलं निवडणूक भंडारा शहराची निवडणूक आहे आणि भंडारा नगर परिषदेची निवडणुकीची तयारी आपल्याला इथनंच करायची आहे. आणखीन एखादं कार्यालय आजूबाजूला मिळालं तर मला वाटतं याचं अजून थोडंसं वाढवलं, कारण आशुभाऊ बोलले की इतके लोकांना म्हटलं इतके प्रत्येक जनता दरबारमध्ये असंच होणार आहे. थोडी गर्दी जास्त झाली अशोक म्हणत होते, पण जनता दरबारमध्ये त्याच्यापेक्षा जास्त लोक येतात, तर म्हणून म्हटलं आपण आता टोकन सिस्टीम सुरू करू. खाली एखादा आणखीन बाजूला बसायला कुठे जागा असली तर तिथे लोक बसतील आणि मग एक टोकन सिस्टीममध्ये 5-5, 10-10, 15-15 लोक एका एका सोबत येतील आणि मग त्या हिशोबाने त्यांचे कामं करून घेतील. इथे एक चांगलं मध्य ठिकाणी हे कार्यालय सुरू केल्याबद्दल मी खरं म्हटलं तर आशुभाऊंचाच आभार मानतो आणि एक आम्हाला नेहमीसाठी भंडारा शहरात एक चांगली जागा उपलब्ध करून दिली. आता या माध्यमातूनच आपलं कार्यालय सुरू राहणार आहे आणि आता निवडणुका लवकर आता आपण सगळ्या जे सहकार क्षेत्र आहे याच्यामध्ये आपल्याला मोठं यश मिळालेलं आहे. सगळीकडे आता आपला भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व आहे. सगळ्या भंडारा कृषी उत्पन्न बाजार समिती असणार, तुमसर असणार, लाखनी असणार, इथे सगळीकडे आपले संचालक निवडून आले, आपले सभापती निवडून आले, बँकेमध्ये आपले अनेक संचालक निवडून आले, दूध संघामध्ये आपले अध्यक्ष आहे, बँकेमध्ये आता आपला उपाध्यक्ष निवडून येणार. तर सगळीकडेच आपल्या आता आपलं भाजपचं अस्तित्व एक तयार झालेलं आहे. आपल्याला आता बसायला आणि आपले कामं करून घ्यायला अनेक जागा उपलब्ध आहे. प्रदीप भाऊ तुम्ही आणि धर्मराज भाऊ आता तुम्हीही बँकेच्या माध्यमातून बँकेमध्ये बसले, तुम्ही काही एक फिक्स दिवस जर ठेवले, फिक्स टाईम जर रोजचा 12 ते 2 किंवा 3 ते 4 असं कोणता एक टाईम 2 तास जर तुम्ही बसले तर लोक जे येणारे बँकेसोबत किंवा कॉपरेटिव्ह सेक्टरसोबत जे निर्णय कामं असतील ते तुम्ही या माध्यमातून केलं तर मला वाटतं चांगलं होणार. आता कृषी उत्पन्न बाजार समिती भंडाराचे अध्यक्ष आहेत, सभापती आहेत इथे, तर तुम्ही तुमच्या याच्यातही आता आपण मोठी निधी देणार आहे आणि तिथेही कृषी उत्पन्न बाजार समिती शहराच्या बाहेर करून एक चांगला मोठं एक सगळ्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी एक चांगलं ठिकाण आणि आपलंही एक उठाबसाचं ठिकाण तिथे एक चांगलं तयार करणार आहे. मी काही जास्त बोलणार नाही,
आणि बाजार, बैल बाजार आता सध्या चालू आहे, ते अजून पुन्हा विरोधकांचं ऐकून ही लोक पुन्हा भंडाऱ्यात रिटर्न आणणार आहेत, यांना
नाही काही रिटर्न नको आणू,
नाही
ताकीद देऊन आणणार.
बाहेरच ठेवा,
नाही नाही, तसं नाही. इथून जागा आहे की नाही, तिथं चिखल झाला, तो चिखल झाल्यामुळे पर्यायी व्यवस्था नव्हती, म्हणून तिथे नेला नाही. तर अगोदर रोड बनायचा होता ते तर भरवत होता आपण.
ठीक आहे, ते नंतर बोलू. तर एक आज तुमच्या सर्वांना एक आनंदाची मी काय म्हणतो बातमी देतो की आज आपल्या या कार्यक्रमानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवर जिल्हा कार्यकारी येणार, अनेक लोकांचे नावं त्यात आलेले आहे, अनेक लोकांचे नावं सुटलेले आहे.
नाही, तू नेणार होता ना पण.
पण ज्या ज्या लोकांना आपल्या आमच्या सगळ्यांच्या ह्याच्यात काही काही कोणाला नगरसेवक बनवायचा आहे, कोणाला नगराध्यक्ष बनवायचा आहे, कोणाला आणखीनही काही पदं द्यायचे आहे, त्या त्या लोकांचे नावं याच्यात आपण घेतलेली नाही आहे. म्हणजे ज्यांचं नाव नाही आलं तर समजून घ्यायचं की नगरसेवकाची तिकीट तुम्हाला भेटणार आहे किंवा वरचं काहीतरी प्रमोशन तुम्हाला भेटणार आहे. नाव आलं तर समजायचं की यावेळेस कदाचित पक्षासाठी काम करायचं आहे, बरोबर आहे का?
बरोबर आहे की नाही? तुमचा आवाजात काय हे नाही वाटला? कारण काय आहे की संघटनेत सगळ्यांनाच ऍडजस्ट करता येणार असं शक्य नाही. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सगळ्यांना ऍडजस्ट करणं असं शक्य नाही. तर अर्धे लोक इकडे अर्धे तिथे असं काही ना काही करून बँका आता आपल्याकडे कॉप सदस्य आहेत, इथे तिथे आपण सगळ्यांना ऍडजस्ट करू. राज्य कार्यकारिणी आहे, आता आणखीनही बाकी आपल्या OBC आहे, महिलाची कार्यकारिणी, आणखी सगळ्या खूप साऱ्या कार्यकारिणी बाकी आहेत, पालकमंत्र्याच्या कमिटी आहे, DPDC आहे.
पालकमंत्र्यांच्या कमिटी.
तर सगळ्यांना कुठेतरी जे ऍक्टिव्ह आहेत, ज्या सगळे लोक ऍक्टिव्ह आहेत त्या सगळ्या लोकांना न्याय देण्याचं काम करणाऱ्या महिलांना यावेळेस कार्यकारिणीमध्ये चांगलं स्थान मिळालेलं आहे सगळ्यांना. तर मला असं वाटतं आता बाकी ज्या महिला राहिल्या त्यांना नगरसेवक लढायचं आहे की कार्यकारिणी, म्हणजे नगरसेवक लढायचं आहे की याच्यात राहायचं आहे? मग तुम्हाला मला वाटते, मला माहित नाही कोणाचं नाव आलं तर अशुभ सांगतील. सगळ्यांना शुभेच्छा देतो. या कार्यालयाच्या माध्यमातून एक जिल्ह्यात एक चांगलं ठिकाण आपल्याला या माध्यमातून एक सेंटर आपल्याला तयार झालेलं आहे आणि याच्यानंतर लोकांचे निश्चितच इथनं सगळे कामं होतील ही अपेक्षा करतो. आणि भोपेताईंचा आज वाढदिवस आहे, तर म्हणून आता माझं भाषण झाल्यावर मग मी तुमचा सत्कार करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.